राज्यात लवकरच पावसाळा सुरू होईल. यातून निर्माण होणारी संभाव्य पूरपरिस्थिती पाहता पूरग्रस्त गावातील नागरिकांना रेशन कार्डवरील तीन महिन्यांचं धान्य एकदमच द्या, असे आदेश शासनानं सर्व जिल्हा पुरवठा विभागाला दिले आहेत. त्यामुळं रेशन कार्डधारकांना जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचं रेशन कार्डवरील धान्य एकदमच दिलं जाणार आहे.
प्रधानमंत्री अन्न सुरक्षा योजनेची राज्यात प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू आहे. यातून अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबातील रेशन कार्डधारकांना दरमहा दहा किलो गहू आणि दहा किलो तांदूळ मोफत दिलं जातं. Kolhapur जिल्ह्यात पाच लाख रेशन कार्ड धारक आहेत. राज्यातील आगामी पावसाळा आणि त्यामुळे निर्माण होणारी पूर परिस्थिती यांचा विचार करता पूरग्रस्त गावातील रेशन कार्ड धारक नागरिकांना तीन महिन्याचं धान्य एकदम द्या, असे आदेश शासनानं दिले आहेत. त्यामुळं जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचं धान्य जूनच्या पहिल्या आठवड्यातच रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. Kolhapur जिल्ह्यात पन्नास ते सत्तर पूरग्रस्त गावांना बाराशे ते पंधराशे मेट्रिक टन धान्य पूर परिस्थितीत दिलं जातं. आता नव्या शासन निर्णयामुळं तिप्पट धान्य रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. दरम्यान मे महिन्याच्या अखेरपर्यंत शासनानं सर्व धान्य कोटा उपलब्ध करून दिल्यास जिल्ह्यातील एक हजार सहाशे सत्तर रेशन धान्य दुकानदार हा धान्यसाठा पूरग्रस्त गावातील नागरिकांना युद्ध पातळीवर वितरित करतील, असं रेशन धान्य दुकानदार संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितलंय.